नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel. तर चला, माझं सगळं काही आवरलंय लवकर आणि कामाकडे भरपूर लक्ष देण्याचं चालूच केलं आहे आम्ही. आणि आता सगळ्यात पहिलं म्हणजे जेवण बनवायचं आहे आणि तुमचे भरपूर कमेंट आले की मम्मी रेसिपी दाखवत जा. तर आज मी दाखवते तुम्हाला मुळ्याची भाजी आणि फ्लॉवर आणि वाटाण्याची भाजी, व्हेज भाजी. म्हणजे तुम्हाला असं वाटायला नको आम्ही नॉनव्हेजच खातो, तर आम्ही रोज व्हेज पण खातो. तर मी तुम्हाला त्या पद्धत म्हणजे त्या निमित्ताने तुम्हाला रोज रेसिपी तरी दाखवू शकते. तुम्हाला असं नको वाटायला की नॉनव्हेज खातात. हा, नॉनव्हेज खातो आम्ही, पण त्याची रेसिपी नाही दाखवत. रोज आमच्या भाज्या काय बनतात ते तुम्हाला दाखवते. तर चला आता मी मस्तपैकी बनवते बाजरीच्या भाकरी आणि मुळ्याची भाजी. मुळ्याची भाजी पण दाखवते तुम्हाला कशी बनवते तर, आणि फ्लॉवर आणि वाटाणा. तर चला भेटूया आपण. तर सगळ्यात पहिलं बनवते मी फ्लॉवर, फ्लॉवर आणि वाटाणा मिक्स भाजी.
आई, दुसरे आणले आपण.
थांबा, मसाला पहिलाच काढून घेतलाय मी. खोबरं सर्व काही काढले मी. कांदा भाजला, लसूण, अद्रक, मिरची, खोबरं सगळं घेतले. आता मी त्याच्यासाठी फ्लॉवरसाठी फ्लॉवर आणि वाटाणा मिक्स करणार आहे. त्याच्यासाठी पहिले मी फ्लॉवरला फ्राय करून घेते. सगळ्यात पहिले मी फ्रायला हे करून घेते आणि मुळ्याची भाजी पण थोडीशी कट करून घेते. तोपर्यंत हे होईपर्यंत काय आपलं मुळ्याचं तेल थोडंसं फ्लॉवरचं गरम होईपर्यंत. आता आपलं तोपर्यंत तेल हे झालंय. दादा तू बाजूला जा रे.
चांगलं नाही आहे.
हम्म उडत असतं, जा तिकडं, जातो ना खाली. बघा, पहिले आपण फ्राय करून घ्यायची कुठली पण भाजी. हा जा खाली, उडत असतं ना अंगावर, अंगावर उडत असतं. रोज रोज एक दिवस घेऊन भाजी बनवली तर लगेच रोज रोज घेऊन बनव बोलतो. जा खेळायला आपल्या बेडरूम मध्ये जाऊन बसा. जा हा ना, जा हा जा जा हा उठू नका हर्षूला, नको उठू.
मी नको.
आता हे वाटाणे हे पण मी फ्रायला टाकते. पहिला फ्राय करून घ्यायचं. थोडंसं मीठ टाकायचं, कारण की मिठामुळं नुसती भाजी आपण अशी बनवली ना मग ह्या फ्लॉवरला चव नाही येत. त्याच्यामुळं पहिलंच फ्लॉवरमध्ये मीठ टाकायचं. वाटणामध्ये टाकलं तर फ्लॉवर पानचट लागते, त्याच्यामुळं कधी पण मीठ टाकून घ्यायचं. तर चला मी मस्तपैकी काढून घेते बघा. पहिलं पक्कड कुठे पडली काय माहिती, भेटत नाही लवकर. आता वाटाणे पण मस्त फ्राय करून घेतले, फ्लॉवर पण. थोडंसं तेल बस. आता आपण सगळ्यात पहिलं टाकणार मस्तपैकी, आपण सगळ्यात पहिलं टाकणार टमाटे. थोडं गरम होऊ द्या व्यवस्थित.
याच्यावरून समजतं आपला गॅस संपणार आहे आता.
हां, गॅस संपणार आहे. तो नंबर लावलास ना मस्तपैकी.
हम्म.
आता बस झालं एवढे टमाटे. चांगलं फ्राय होऊ द्यायचं व्यवस्थित. कुठल्या पण भाजीला व्यवस्थित फ्राय झालं तरच चव लागते, तशी लागत नाही मग. आता मी टाकते आपण बनवलेला मसाला एक चमच एवढा बनवून ठेवला आहे, कामाला येईल, कारण की रोज रोज बनवायला तर मला परवडत नाही, त्याच्यामुळे मी दोन दिवसाचा बनवून ठेवते. ओल्या नारळाचा अलग, व्हेज भाजीचा अलग, नॉनव्हेजचा अलग, असं वेळ जसा जसा भेटेल तसा मी. हा दादा, हा काय लावू? एक चमच आपला घरचा मसाला, एकच चमच, कारण की किट्टू पण खातोय, आपला किट्टू पण खातोय, त्याच्यामुळं थोडंच टाकते आता, जास्त नाही टाकत मसाला, जास्त तिखट नाही बनवत. थोडी हळद, आपण मीठ तर पहिल्याच टाकलेलं आहे, आणि वाटण बारीक होण्यासाठी आपण कधी पण मीठ काढतो याच्यामध्ये. पूर्ण फ्राय झाला आहे मसाला व्यवस्थित. तर आपण टाकणार, तर आपल्याला किती पाणी टाकायचं ते आपल्या अंदाजानं, थोडंसं पाणी आणि वाफीवरच, जास्त रस्सा केला तर चव नाही लागत. थोडंसं पाणी आपण तर पाच मिनिटासाठी आपण वाफीवर ठेवून द्यायचं. पाच मिनिटासाठी झाकण ठेवून, झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटासाठी राहू द्यायचं. आता आपण बनवतोय ही भाजी मुळ्याची. आता मुळ्याच्या भाजीसाठी आपण मुळा कुटून घेणार आहे.
खिसलं तर चव नाही लागणार, त्याच्यामुळे खलबत्त्यामध्ये कुटायचं. तो उडतो म्हणून ठेव हे करावं लागतंय थोडासा, जास्त नाही. आणि आपण खिचून बनवला ना एवढी चव नाही लागत मुळ्याची. आता मुळ्याची भाजी पण लगेच. हे मुळ्याची भाजी ना माझ्या आईला खूप आवडायची. कधी पण माझी आई अशीच बनवायची मुळ्याची भाजी ठेचून. आणि मी गेली का मला तिच्या हातची आवडायची, माझ्या आईच्या हातची मुळ्याची भाजी. मी कधी पण मुळ्यावाली आली का माझ्या आईने बोला की मुळा घेऊ का, बनवू का थोडीशी भाजी बनवून देऊ का, काय सांगावा नको जाऊ दे कशाला कंटाळा थकून जाशील. पण तिला नाही बोललं की तिचा चेहरा उतरून जावा, आणि हो बोललं का लय खुश व्हा, त्याच्या चेहऱ्यावर वेगळेच खुशी भेटावा. मग मी बोला दे मा मला बनवून दे मी खाईल असं. मग तिला एकदम आनंद भेटावा त्या त्या गोष्टीचा की हा मी खाणार आहे. मग कशी झाली बाळा, हे खूप भारी झाली मा. आणि खरोखर छान टेस्टी व्हायची माझ्या आईच्या हातची मुळ्याची भाजी आणि टमाट्याची चटणी, एवढी भारी भरीत पण. अशी रसाभाजी माई जास्त खात नव्हती, माईला फक्त सुक्या भाज्या आवडायच्या, कुठलं पण ती सुक्कच बनवायची. तिचा जीवच हे होता, म्हणजे तिला नव्हतंच प पसंत रसाभाजीमध्ये तर कधी चुरून खातच नव्हती माझी आई, कधी पण असं साध्याच भाज्या खाल्ल्या ती. तर मी याला पण थोडं कुटणार आहे, तर याला पण मी थोडंसं कुटणार आहे या भाजीला. मस्तपैकी बघा पाच मिनिटासाठी ठेवलं होतं. एवढा रस्सा थोडासा अजून होऊ देते, म्हणजे थोडंसं बारीक हे घट्ट थोडासा, जास्त नको रस्सा, कोणी खात नाही जास्त रस्सा घरामध्ये. तिघं जण तर तिघामध्ये काय एवढं हे करायचं, त्याच्यामुळे हा मी कमी गॅसवर थोडंसं दोन मिनिटासाठी अजून ठेवून देते, फक्त दोन मिनटं. दोन्ही भाज्या दाखवते तुम्हाला. आता मी मुळ्याच्या भाजीसाठी आता मी काढले याच्यामध्ये लसूण, मीठ, मिरची, चार पाच मिरच्या घेतल्यात, थोडा लसूण घेतलाय आणि मीठ घेतलंय बस, बाकीचं काही नाही. आता ही भाजी आपण त्याच्यामध्ये बनवणार, तुम्हाला दाखवते भाजी. तर मी टाकते सगळ्यात पहिलं टमाटर. टमाटर टाकलं तर थोडंसं आंबूस लागतं, मग आंबूसपणा आला तर कुठल्या पण भाजीला चव येते टमाटर. आता लगेच टाकते मी आपण हिरवी मिरची, लसूण एवढंच घेतलं होतं. आपण काढणार आहोत भाजी. थोडंसं मस्त फ्राय होऊ देऊ. बघा एकदम मस्त झालंय फ्राय. नाहीतर आपण जर कच्चीच मिरची असली तर त्याला चवच लागणार नाही, टेस्टच होणार नाही, कारण की याच्यामध्ये काही हे होत नाही, मिरची शिजल्या जात नाही फ्राय, आणि फक्त शिजल्या जाईल पण फ्राय केलं नाही जाणार. त्याच्यामुळं टमाटर ते सगळं एक जीव झाला. आता आपण टाकणार मुळ्याची भाजी. आता याला पण आपण दोन पाच मिनिटासाठी कमी गॅसवरती ठेवून देऊ. बघा आपली भाजी ही बघा एवढी भारी झाली. आता आता मी गॅस बंद करते. आता आपण हा झाकण ठेवला, हा काढला, हा झाली भाजी. आता आता आपण काढून घेऊ त्याला मस्तपैकी. बघा आता आपण काढून घेणार भाजी.
मस्तपैकी भाजी बघा, एकदम भारी आणि एकदम टेस्टी भाजी. आता ही भाजी आपण पाच मिनटं ठेवू थोडासा वेळ. ते झालं का मग परत एकदा हलवू आपण, कारण की नाही झालं दादा. त्याच्या संग मस्त गरम गरम बाजरीच्या भाकरी, कारण की ज्वारीचं पीठ संपलंय. काल मला दळण करायचं आठवणच नाही राहिली. धुतली मी तशी ज्वारी, टेरेसवर वाळली, पण आज एका दिवसात एवढी काय वाळत नाही, त्याच्यामुळं आज थोडंसं ऊन देईल आणि मग उद्या दळून आणणार. आज बाजरीची भाकर, ज्वारीचं पीठ संपलंय, दोनदा सांगितलंय. मस्त बाजरीची भाकर आणि आपलं मुळ्याची भाजी झाली बघा, एकदम भारी मुळ्याची भाजी झाली. हे बघा थोडीशी हे झाली, एकदम भारी झाली. आता वाढते लगेच. भारी मुळ्याची भाजी झाली. तर चार पाच भाकरी लगेच करते, लगेच जेवायला बसवते एक एकांना मस्तपैकी. म्हटलं त्याला गरम गरम देते भाजी. भाजीची मुळीची भाजीचा एक घास खाऊन पण दाखवते तुम्हाला मी. थांबा दादा, थांब. बघा मस्त गरम गरम भाकर. आता तुम्हाला एक घास भाजीचा मी खाऊन दाखवते टेस्ट करून, कारण की नंतर मग मला हे नाही राहायचं वेळ. तर असा पण पापड नाही आवडत विशालला, पापड काढून टाकतोय भाकरीचा, आणि मला पापड जास्त आवडतोय. आता मी एक घास भाकरीचा भा सगळ्यात पहिले मी याचाच खाते. हे बघा मुळ्याच्या भाजीचा, मला मुळ्याची भाजी आवडते. थांबा, खरंच भारी झाली, तुम्ही पण बनवा अशी, एवढी टेस्टी झाली ना फ्लावरची, माहीत नाही. फ्लावरची पण भाजी झाली. चला त्याला देऊन टाकते मी आता जेवायला पहिले, मग भाकरी टाकते.